मागच्या एका व्हिडिओमध्ये आर्टिफिशियल फूड फ्लेवर वापरून आपण वेगवेगळे सरबताचे प्रीमिक्स केले होते. सगळ्यांना आवडले असतील असं मला वाटतं आणि करायला सोपेही होते आणि मुख्य घरात केल्यामुळे ते छानही होते. परंतु नैसर्गिकसुद्धा तेवढेच आपले पेय किंवा उन्हाळ्यात घ्यायची सरबतं चांगली असतात. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिकरित्या कुठले कुठले आपल्याला सरबतं करता येतील आणि उन्हाळ्यामध्ये आपण कुठली ते सरबतं घेऊ शकतो ह्यावर आपण व्हिडिओ करणार आहोत. अगदी सोपे आहेत, घरातलेच जिन्नस आहे आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी संपूर्ण उन्हाळाभर सुद्धा हे नैसर्गिक ज्यूसचा आनंद घेऊ शकता. चला तर मग हे कसे करायचे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला मग. आता पहिल्यांदा आपण लिंबाचं सरबत करूया. त्याच्यात पहिल्यांदा थोडंसं पाणी घातलं, नंतर आपण हे तयार केलेला लिंबाचा रस आहे ना तो ह्याच्यामध्ये एक चार चमचे घालून घेऊयात. हा चमचा लहान असल्यामुळे आपण चार चमचे घालतोय, नाहीतर एक टेबलस्पून आपल्याला साधारण लिंबाचा रस पुरे होतो. तर हे हलवून घेऊयात. हे हलवायला आपल्याला चांगलं यावं म्हणून आपण पहिल्यांदा थोडंसं पाणी घातलं आणि परत आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात. इतपतच भरावं नेहमी, म्हणजे मग देतानाही सांडत नाही. एखाद दोन बर्फाचे खडे आपण याच्यात टाकले तरीसुद्धा छान लागतं. थोडीशी चव घेऊन जर समजा आपल्याला वाटलं की अजून आपल्याला लिंबाचं सरबत घालावं असं वाटतंय तर थोडंसं अर्धा चमचा घातलं तरीसुद्धा चालू शकतं. तर ह्या सरबतावर आपण थोडंसं केशर घालणार आहोत. केशर सिरप जरी घातलं तरीसुद्धा छान लागतं. आपलं लिंबाचं सरबत तयार झालं. आपण हा कोकम सरबत करणार आहोत बरं का. त्याच्याकरता नेहमी आपण साखरेचा पाक करतो ना, तो एक वाटीभर साखरेचा पाक घेतला आहे. आता बाजारात आगळ आणि सिरप असं दोन्ही मिळतं. जे सिरप असतं त्याच्यात साखर घातलेली असते, जे आगळ असतं त्याच्यात साखर वगैरे घातली नसते, ते केव फक्त कोकम असतं. ह्याच्यात आपण एक टेबलस्पून अंदाजे आपण आगळ घालणार आहोत आणि एकत्र करून घेऊयात. हे नेहमी गार पाक असेल ना त्याच वेळेला आगळ घालायचं बरं का. आता ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ आणि थोडीशी जिऱ्याची पावडर हे आपण सगळं हलवून घेऊयात. म्हणजे आपलं जे सिरप मिळतं ना कोकम सिरप, ते तयार झालं. असं करून जर आपण एखाद्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तेव्हा हवं त्यावेळेला आपल्याला सरबत करता येतं. आता ह्याचं सरबत कसं करायचं ते बघूयात. आता ह्याच्यात पहिल्यांदा आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. नंतर जे सिरप केलं होतं ना आपण ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आणखीन पाणी घालूयात.
आपलं कोकम सरबतसुद्धा तयार झालं. आता तिसरं आपलं नैसर्गिक पेय म्हणजे ताक. सगळ्यांचं आवडतं आणि उन्हाळ्यामधलं अतिशय छान असं हे पेय. आपण याच्यामध्ये ताक घालून घेऊयात. याच्यात दोन चार पुदिन्याची पानं अशी हातानेच थोडीशी बारीक करून ह्याच्यात घालून घेऊयात, कारण जास्त पुदिन्याचा स्वाद आला ना तरीसुद्धा ते खूप छान लागत नाही. नंतर ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत, थोडंसं काळं मीठ. याच्यात आपण चाट मसाला किंवा कोथिंबीर आणि आलं असं थोडंसं वाटून किंवा आल्याचा रस हे सुद्धा आपण घालू शकतो. पण आज आपण फक्त पुदिना आणि काळं मीठ ह्याच्या स्वादाचं ताक करतोय. ह्याच्यात आता आणखीन आपण ताक घालूयात. असा वर आलेला मस्त फेस त्याच्यावर घातला ना म्हणजे आपलं ताकसुद्धा तयार झालं. आता काकडी आपण साल काढून घेऊयात, नंतर त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये घालूयात. त्याबरोबर कोथिंबीर, थोडंसं काळं मीठ आणि पुदिना असं एकत्र घालून मिक्सरमधनं पाणी घालून बारीक करून घेऊयात. आता हे मिक्सरमधनं आपलं तयार झाले. आपण आता हे ग्लासमध्ये ओतून घेऊयात. आपला हा छान काकडीचा ज्यूससुद्धा तयार झाला आहे की नाही. किती प्रकार बघितले, याच्याहून अगणित ज्यूसचे प्रकार आहेत. तुम्हाला जर आवडले तर मला नक्की कळवा, मग आपण आणखीन ज्यूसचे प्रकार वेगवेगळे बघूयात. सोपे असतात, चांगले असतात, पौष्टिक असतात आणि लहानपणापासून मुलांना दिले ना तर मग काही त्यांना त्याची चव एकदा लागली की मग पुढच्या आयुष्यात त्यांना कधी प्रॉब्लेम येत नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही जरूर घरी करून बघा. आपल्या स्वास्थ्याकरता, कुटुंबाच्या स्वास्थ्याकरता असे नैसर्गिक ज्यूस किंवा पेय करून त्यांना देणं हे अत्यंत आवश्यक आहे. अर्थात एक आजीचा सल्ला. धन्यवाद.